अनंत कोटी ब्रह्मनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, अखिल विश्वाची जननी जगन्माता जगदंबा आई तुळजाभवानी माता, अखिल हिंदुस्थानाचे कुलदैवत हर हर महादेव शंभो, धर्मसंस्थापनेसाठी युगायुगे अवतार घेणारे नर नारायण भगवान यांच्या चरणी त्रिवार मुजरा, ज्यांच्या प्रेरणेने स्वराज्य संस्थापनेचा जो महायज्ञ छत्रपती शिवरायांनी सुरू केलेला, अशा राजमाता जिजाऊ, धर्मसंस्थापक स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरणी त्रिवार मुजरा. तर शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीवर आधारित छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट संपूर्ण भारतभर तरच नाही तर संपूर्ण विश्वात हा चांगल्या प्रकारे गाजतो आहे. खूप चांगले असा प्रतिसाद सर्व लोकांकडून या चित्रपट भेटतोय. या व्हिडिओ बनवण्याला कारण हा चित्रपट जरी असला पण या चित्रपटाद्वारे हिंदू जनमानसांमध्ये छत्रपती संभाजी संभाजी राजांचे कर्तृत्व, त्यांचे सामर्थ्य धर्मसंस्थापनेसाठी असेल, जो यज्ञ छत्रपती शिवरायांनी सुरू केला त्या स्वराज्याविषयी छत्रपती संभाजी महाराजांची निष्ठा व तसेच छत्रपती संभाजी राजांचे बलिदान या गोष्टी एका चित्रपटाच्या स्वरूपात या सर्व भारतीय नव्हेच तर जगभरातील लोकांसमोर ज्या मांडल्या गेल्या त्यामुळे हिंदू धर्मीयांची भावना ही पुन्हा एकदा भारतीय संस्कृतीविषयी असेल, छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्या कर्तृत्वाने पावन झालेली ही हिंदभूमी व यातील प्रत्येक मनुष्य मग तो कोणत्याही जाती धर्माचा असला तरीही त्यांनी केलेले उपकार, ज्या स्वराज्यामध्ये मनुष्य हा कोणत्याही जाती व धर्माचा असेल पण त्याला चांगले असे जीवन मिळावे यासाठी हा महायज्ञ या महापुरुषांनी सुरू करून तो पूर्णत्वास नेणाऱ्या सर्व मावळे यांचे जीवनचरित्र या चित्रपटांच्या दृष्टीने सर्व लोकांसमोर येत आहे. आणि त्याच पद्धतीने व त्याद्वारे जे जनजागृती समाजमनामध्ये घडत आहे त्याबद्दल चित्रपट करते असतील, त्यात करणं काम करणारे कलाकार असतील, यांचे आम्ही हार्दिक अभिनंदन व आभार मानतो.
आमचा उज्ज्वल असा इतिहास जो तुम्ही आमच्यासमोर चित्रपटाद्वारे मांडत आहात त्यासाठी आम्ही सदा तुमचे ऋणी राहू. पण चित्रपट ज्या दिवसापासून आला किंवा ज्या दिवसापासून या चित्रपटाचे ट्रेलर आलं असेल तर दोन प्रकारच्या लोकांमध्ये अनेक प्रकारचं युद्ध, वैचारिक युद्ध आपणास या सोशल मीडियावर असेल किंवा समाजमनात असेल हे होताना आपल्याला दिसतंय. मग या डाव्या उजव्या वाकड्या तिकड्या विचारसरणीचे लोक असतील, जो तो इतिहास आपल्या विचारांप्रमाणे या ठिकाणी मांडतोय. एक प्रकारे जसा आपण दृष्टिकोन ठेवत असतो तसा इतिहास आपल्याला समजत असतो, माणूस तसाच विचार करतो आणि त्यामुळे इतिहास वाचताना अनेक लोकांचे दृष्टिकोन ज्या ज्या पद्धतीने असतील त्या त्या पद्धतीने ते इतिहास हा आपल्या सर्व लोकांसमोर ते मांडत असतात. कदाचित याच्याही व्यतिरिक्त या व्हिडिओद्वारे छत्रपती संभाजी महाराजांच्या अंतर्मनातून एका आध्यात्मिकदृष्ट्या हा व्हिडिओ आम्ही तयार करत आहोत. या ठिकाणी आम्ही कोणत्याही वाकड्या तिकड्या डाव्या उजव्या सरणीचे किंवा उजव्या विचारसरणीचे विचार आम्ही या ठिकाणी घेतलेले नाही, ते घेण्याची आम्हाला गरज नाही. जे लोक इतिहास सांगण्याच्या नावावर अजेंडे पसरवत आहेत, जे लोकांना गुमराह करत आहेत, अशा लोकांसाठी हा व्हिडिओ नाही. अशा लोकांचे अनुयायी आहेत यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही. जी भोळी बाबडी जनता छत्रपती संभाजी महाराजांच्या कर्तृत्वाने म्हणजे हा चित्रपट हा ठिकाणी प्रदर्शित झाला तो पाहून भावनावश होऊन या ठिकाणी धर्माप्रती जागृत झालेले आहे. ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान ज्यांच्या मनावर बिंबलं गेलेलं आहे, यातले काही लोक ज्यांनी पहिले छत्रपती संभाजी महाराजांची कादंबरी वाचले असतील, इतिहासावर संशोधन केले असतील, लेखन केलेले असतील, किंवा ज्या लोकांनी आताही चित्रपटाद्वारे छत्रपती संभाजी महाराजांचं जीवनपट हा बघितला असेल, चित्रपटाच्या नावातच आहे छावा, जसा अजेंडा असेल तसा चित्रपट ते प्रदर्शित करणार, त्यात पूर्ण इतिहास दाखवला जावा असा काही विषय नाही. छावा म्हणजेच सिंहाचा छावा. छत्रपती महाराज एक सिंह पुरुष होते आणि त्यांचा सुपुत्र हा छाव्यासारखा होता हेच दाखवण्याचा त्यात प्रयत्न केला गेला. त्यात फक्त मुघलांविरुद्ध, औरंगजेबाविरुद्ध जे बंड त्या ठिकाणी या महाराष्ट्राच्या मातीत उभारलं गेलं होतं ते बंड काही प्रमाणात दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला गेला. ही गोष्ट निदान आपण पहिली समजली पाहिजे. पण मुख्यतः आपल्याला या चित्रपटातून काय घ्यायचं आहे, आम्ही तुमच्यासमोर आता इतिहास मांडणार नाही. एका वैचारिक दृष्टिकोनातून हा व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत. हा वैचारिक दृष्टिकोन साध्य व्हावा यासाठी आम्ही तुम तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून येत आहोत. हा वैचारिक दृष्टिकोन म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या विचार करून आपणासमोर मांडत आहोत. छत्रपती संभाजी महाराज यांचं कर्तृत्व आपण बघितलेलं आहे, यांचं सामर्थ्य काय होतं आपण बघितलेलं आहे. पण हे कर्तृत्व, हे सामर्थ्य, जे बलिदान त्यांनी दिलं आणि जशा प्रकारे दिलं त्यात आपला धर्माभिमान हा कसा निर्माण झाला. ते शिवरायांचे पुत्र होते, छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र होते, ही गोष्ट तर होतीच. आज देव ज्या मंदिरात सुरक्षित आहे आणि ज्यांच्यामुळे घरासमोर तुळस आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुत्र कसा असेल तर तो छत्रपती संभाजी राजांसारखा असेल. मागच्या साडेतीनशे वर्षात जितक्याही गोष्टी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर लिहिल्या गेल्या त्यात त्यांचा बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेला असेल. जे संसाधनं त्या ठिकाणी उप-, उपलब्ध होती त्यावरून जो इतिहास काही इतिहासकारांनी किंवा वैचारिक विचार करणाऱ्या मंडळींनी लिहिला असेल, पण त्या ठिकाणी एक गोष्ट मला त्या लोकांसाठी सांगावीशी वाटते. चाळीस दिवस यातना फक्त धर्मासाठी, स्वराज्यासाठी एक व्यसनी ज्याला बाईचा नाद आहे असा व्यक्ती कसा सहन करू शकतो? त्यासाठी किती तप हे स्वराज्याप्रती लागते, त्यासाठी जे तेज निर्माण करावं लागतं, त्यासाठी केली जाणारी साधना ही किती श्रेष्ठ असेल याचा थोडा तरी विचार या मंडळींनी त्या ठिकाणी केला पाहिजे होता. मुळात तर छत्रपती शिवरायांचे पुत्र हे असे कसे असू शकतात एवढा सुद्धा विचार या लोकांनी या ठिकाणी केला नाही. त्यामुळे इतके वर्ष आमच्या राजांचा इतिहास, उज्ज्वल असा इतिहास आमच्यापासून दूर राहिला. ऐन टायमावर धर्माभिमान कसा जागेल हा विचार तरी आपण केला पाहिजे. धर्माभिमान की हा फक्त जागा करायचा म्हणून जागा होत नसतो, त्यासाठी अनेक वर्षांची तपस्या ही करावी लागते, साधना ही करावी लागते. आणि ज्या वेळेस ही साधना मनुष्य करत असतो आणि अचानकपणे त्याच्यासमोर एक असं काही संकट येऊन ठेवतं आणि त्यातही तो मनुष्य न डगमगता स्वराज्य रक्षणासाठी, धर्मनिष्ठेसाठी त्या संकटाला सामोरा जातो, आणि ही स्वराज्य निष्ठा, हीच धर्मनिष्ठा त्या बलिदानाच्या मार्फत संपूर्ण लोकांना दाखवून देतो. असा मनुष्य हा युगामध्ये एकच असतो. तरीही सोन्यावर किती माती टाकली तर ते सोनं आहे ते चमकून उठणार. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा आमच्यासमोर संपूर्ण लोकांसमोर शेवटी हा प्रसिद्ध झाला. ज्याही लोकांनी हा खरा इतिहास समोर आणण्यासाठी प्रयत्न केले त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. छत्रपती संभाजी महाराज तेजाचं एक उज्ज्वल उदाहरण. सामर्थ्य म्हणजे दहा हजार हत्तींचं बडासार, कर्तृत्व इंद्रपदालाही लाजवेल असं. साक्षात स्वर्गात इंद्रानेही त्यांच्यासाठी जागा ही खाली केली असेल असे छत्रपती संभाजी महाराज. चाळीस दिवस यातना भोगल्या, नख काढली गेली, डोळ्यांमध्ये तपत्या सळ्या घुसळल्या गेल्या, पण त्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेश सुद्धा नाही. आणि हे फक्त आणि फक्त एक दैवी पुरुषही करू शकतो. त्यासाठी त्याचा इतिहास, त्याचा भूतकाळ हा दैवी असावा लागतो. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना देव ठरवण्याची गरज नाही. स्वराज्यासाठी जे बलिदान त्यांनी ते दिलं आहे ते आमच्यासाठी देवच आहे. माणूस कर्माने ओळखला जातो. कर्म केले नसते तर श्रीराम श्रीकृष्णांनाही कोणी ओळखलं असतं. पण जे कर्म छत छत्रपती संभाजी महाराजांनी करून दाखवलेलं आहे ते असं असहाय्य असं कर्म साक्षात कोणी दैवपुरुष करू शकेल. म्हणजे दैवी पुरुषापेक्षाही श्रेष्ठ असे छत्रपती संभाजी महाराज हे आमचे राजे होते, याचा अभिमान आम्हाला राहील. चित्रपटात संगमेश्वरच्या लढाईचा तो प्रसंग दाखवला गेला. छावा कादंबरीमध्ये तो आम्ही वाचला. साक्षात हिमालय गिरीवर होणारा महादेवाचा तो प्रचंड तांडव त्या संगमेश्वराच्या लढाईत त्या ठिकाणी आम्हाला दिसला. आमच्या मनालाही जरी विचारलं की तांडव म्हणजे काय, तर त्या ठिकाणी आमच्या डोळ्यासमोर जर उभं राहत असेल तर ते म्हणजे साक्षात छत्रपती संभाजी महाराज. दहा हजाराचं सैन्य जरी समोर असलं तरी त्याला सामोरं जायचं दीडशे मावळ्यांनिशी ही काय साधी गोष्ट नाही. आणि त्यांना झुंजत ठेवायचं ही काही साधी गोष्ट नाही. साक्षात औरंगजेबासमोर उभं असताना, कैद येत असताना, ज्याच्यासमोर जनमानसांचे डोळे खाली वाकतात अशांसमोर कैद येत असूनही त्याच्या डोळ्यात डोळ्यात घालून बोलणं ही काही साधी गोष्ट नाही. हे फक्त एक सिंहाचा छावाच करू शकतो, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आणि आज धर्मरक्षणार्थ, संस्कृती रक्षणार्थ प्रत्येक घरात छत्रपती संभाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज हे निर्माण होणे गरजेचं आहे. जर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे तयार करायचे असतील, जन्माला यावे असं वाटत असेल, तर त्या घरात राजमाता जिजाऊ सर्वात पहिले जन्माला याव्या. छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील, त्यांना प्रेरणा देणारे साक्षात जगदंबा भवानी राजमाता जिजाऊ होत्या. प्रेरणा कशाला म्हणता याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ. आणि ज्या घरातली स्त्री राजमाता जिजाऊंसारखी प्रेरणा स्रोत असेल त्या घरात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज नक्कीच जन्माला येतील. त्यासाठी करायचं काय, धर्माभिमान कसा जागृत करायचा, सर्वात पहिले ते ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आधुनिकीकरणाकडे जाताना आपल्यास आपला धर्म, आपली संस्कृती ही सोबत घेतली पाहिजे. धर्म आणि संस्कृती ही का सोबत घेतली पाहिजे? कारण हजारो लाखो वर्षाचा जो इतिहास हा आपल्या हिंदू संस्कृतीला, या देशाला लाभलेला आहे. हा कशासाठी होता? हा लढा स्वातंत्र्यासाठी होता. मग स्वातंत्र्यासोबतच या जनमानसाला, या संस्कृतीला तेवत ठेवणं ही तितकंच गरजेचं होतं. जर ही संस्कृती नसती, हा धर्म नसता, तो लोक अस्ताव्यस्त झाले असते व अकरा विक्रासारखे कसेही वागू लागले असते. ही मर्यादा तेवत ठेवायची असेल तर धर्म आणि संस्कृती ही जागी राहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि या धर्म आणि संस्कृतीसाठी अनेक महापुरुषांनी, योद्ध्यांनी, संतांनी आपले प्राणपणाला लावले. मग ही संस्कृती या नव्या पिढीबरोबर यापुढेही जाताना कशी जागृत राहील याच्यासाठी फक्त चित्रपट बघून चालणार आहे का, हा विचार आपण केला पाहिजे. आपल्या घरातील युवक युवती, लहान मुलांना वाचनाची सवय सर्वात पहिले लावणे गरजेचं आहे. वाचनाच्या सेवे वाचनाच्या सवयीबरोबरच त्यांना आध्यात्मिकीकरण त्यांच्या मनात रुजवलं पाहिजे. आध्यात्मिकरण म्हणजे साधना, हे काय आम्ही देवदेव करायला लावत नाही. श्री दुर्गा सप्तशती सारखा ग्रंथ युवतींच्या हातात दिला पाहिजे. हा फक्त देवदेव करण्यासाठी नव्हे, तर देवीचं खरं स्वरूप, आई भगवतीचं खरं स्वरूप समजावून सांगण्यासाठी. त्या चंडमुंड राक्षसांचा वध, त्या शुंभ निशुंभ राक्षसांचा वध, त्या महिषासुराचा, त्या मधुकैटभाचा वध आई भगवतीने कसा केला आणि असे असुर ह्या जगामध्ये फिरत आहेत, यांना तोंड देताना आई भगवतीचं साक्षात रूप आमच्या युवतींसमोर पाहिजे, आई भगिनींसमोर पाहिजे, त्यांच्या अंगात भवानी संचारली पाहिजे. त्यासाठी श्री दुर्गा सप्तशतीचं पारायण हे खूप महत्त्वाचं आहे. दुर्गा सप्तशती म्हणजे आई भगवतीचा ज्वलंत इतिहास, तो वाचत असताना जे सामर्थ्य आपल्याला मिळते, जी शक्ती आपल्याला मिळते, त्यातून राजमाता जिजाऊ यांनी प्रेरणा घेऊन प्रेरणास्रोत बनून छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी राजांकरवी हे धर्माचं रक्षण केलं, स्वराज्य संस्थापन केलं, स्वराज्य रक्षा केली आणि स्वातंत्र्याचा दीप हा तेवत ठेवला, हे आपण विसरू शकत नाही. प्रत्येक घरात युवक आणि युवती यांनी या सर्व महापुरुषाकडून प्रेरणा घेऊन फक्त अभ्यास न करता पुढे जायचंय, करिअर बनवायचंय, फक्त एवढा विचार न करता कुठेतरी आपलं योगदान या भारतभूमीच्या संस्कृतीसाठी असलं पाहिजे. मग या कट्टरतेला कोणत्याही प्रकारचा तारा नाही, कट्टरतेला कोणत्याही प्रकारचा धर्म नसतो, कट्टरतेला जात नसते. आज चित्रपटानंतर जी कॉन्ट्रोवर्सी निर्माण झाली त्याच्यावर मी बोलतो. फितुरीचा कोणता धर्म नाही, जात नाही. त्यामुळे सर्वात पहिले जाती जातीवर बोलणं या ठिकाणी आपण बंद केलं पाहिजे. जसा कट्टरतेचा धर्म नसतो तसाच फितुरीचाही कोणता धर्म नसतो. कट्टरची जशी जात नसते तसा फितुरीचाही कोणती जात नसते. फितूर ही एक विशिष्ट जात आहे जी या देशाला पहिलेपासून किडीच्या रूपाने लागलेली आहे आणि त्यामुळे आमचे महापुरुष या भारतभूमीसाठी लढत असताना त्यांच्यासोबत जो दगाफटका झाला तर या पितरी नावाच्या किडीमुळे झाला.
त्यामुळे फक्त याच्या जातीवर त्याच्या जातीवर दगड फेकून काही साध्य होणार नाही. मग पुढे जाताना आपल्याला काय करायचंय, तर आमच्या युवा पिढीला, नवी पिढी जी येणार आहे तिला तिला धर्माचं, संस्कृतीचं, आपल्या इतिहासाचं खरं स्वरूप समजावून सांगणे हे आपल्या जनमानसाचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. हे कर्तव्य करत असताना आपणही तितकं प्रबळ झालं पाहिजे. प्रबळ होत असताना वैचारिक या ठिकाणी वैचारिक पद्धतीने इतिहास मांडताना त्याचं विकृतीकरण होऊ नये याची जाणीव आपण कुठेतरी ठेवली पाहिजे. मी आज निक्षून सांगतोय, आपला इतिहास हा धर्मसंस्कृतीच्या रक्षणासाठी तर होताच, स्वातंत्र्यासाठीही होता आणि या मातीचं वेगळेपण टिकून राहावं यासाठी होता. नाही तर बाहेरच्या देशात बघितल्यावर आपल्याला त्या ठिकाणी कोणता धर्म बघायला भेटत नाही किंवा जात बघायला भेटत नाही. या ठिकाणी एका विशिष्ट धर्माला आम्ही बोलत नाही, म्हणजेच त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा मर्यादा आम्हाला बघायला भेटत नाही, ज्या या भारताच्या भूमीमध्ये आपल्याला बघायला भेटते. ते वेगळेपण टिकवून ठेवण्यासाठी या महापुरुषांनी जे काही अतोनात कष्ट सहन केली, त्यांचा जो इतिहास आहे, ही प्रेरणा आजच्या युवा पिढीला आपण दिली पाहिजे. त्यातून निर्माण होणारा प्रत्येक युवक असेल, युवती असेल, याचं जीवन फक्त आपल्या कुटुंबाचं पोट भरण्यासाठी नाही तर या भारतभूमीसाठी आहे. हा काय पहिलेचा काळ राहिला नाही की त्या ठिकाणी तुम्ही युद्ध करणार, तलवारी हातात घेणार, ही गोष्ट सर्वात पहिले बंद झाली पाहिजे. या ठिकाणी हिंसाचार करण्याला कोणत्याही प्रकारचा अर्थ नाही. हे जे युग चालू आहे, ही जी वेळ आहे, ही वैचारिक युद्धाची आहे, विचारांच्या पद्धतीची आहे आणि वैचारिक पातळी उंचावून सांगण्यासाठी, आपले विचार समोरच्याला पटवून देण्यासाठी जी गोष्ट आपल्याला लागणार आहे, जी प्रेरणा आपल्याला घ्यायची आहे ती या महापुरुषांपासून, या महापुरुषांचा इतिहास वाचून, त्यात छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास म्हणजे अद्वितीय, मृत्युंजयासारखा, ज्याने मृत्यूवैरी विजय मिळवला ते म्हणजे छत्रपती समजा संभाजी महाराज. मोडेन पण वाकणार नाही हे वाक्य कोणापासून येत असेल तर ते छत्रपती संभाजी महाराज. शरीरावरचं एकही अंग असं ठेवलं नाही तरीही न झुकणारं त्यांचं असामान्य कर्तृत्व खरंच कौतुकास्पद आहे.
आणि अशा प्रकारे हे दुःख सहन करताना, या यातना सहन करताना धर्माप्रती जो आदर, स्वराज्याप्रती आदर, आपले वडील कोण आणि आपल्या वडील यांची यांच्याबद्दलचा आदर, निष्ठा राखायची असेल, चार प्रकारचे पुरुषार्थ साध्य करायचे असतील, मग त्यात धर्म, अर्थ, काम, मोक्ष. आणि आपल्या एकतीस वर्षाच्या वयामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी हे चारही पुरुषार्थ साध्य केले. आणि चारही पुरुषार्थ साध्य झाल्यावर मनुष्याला मोक्षत्वाची प्राप्ती होत असते हे छत्रपती संभाजी महाराज जाणून होते, कारण त्यांना आपण धर्मवीर म्हणतो. धर्माचा अभ्यास, संस्कृतीचा अभ्यास हा त्यांनी केला म्हणून इतकं मोठं असहाय्य दुखणं त्यांच्या वाट्याला आलं असलं, पीडा त्यांच्या वाट्याला आली असली तरी न डगमगता त्यांनी त्याचा सामना केला आणि इंद्रपदाचे भागीदार झाले. त्यात ज्या कॉन्ट्रोवर्सी होत असतील डाव्या उजव्या विचारांच्या, वाकड्या तिकड्या विचारांच्या, याच्याकडे लक्ष न देता खरं गोल, आपले ध्येय काय आहेत हे समजून घेणे आज खूप महत्त्वाचं आहे. हे ध्येय समजून घेण्यासाठी आपल्या इतिहासामध्ये झाकणं खूप गरजेचं आहे. इतिहासामध्ये झाकून पाहताना आपल्या संस्कृतीची जाणीव असणं खूप महत्त्वाचं आहे. संस्कृतीची जाणीव असताना आपल्या धर्मग्रंथांचा अभ्यास असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि धर्म ग्रंथांचा अभ्यास करताना आपलं कर्तृत्व आपल्याला समजतं आणि ते कर्तृत्व करताना निष्ठा या भारतभूमीप्रती असणे ही खूप महत्त्वाचं आहे. या संस्कृतीप्रती जी निष्ठा आहे ती असणे खूप महत्त्वाचं आहे. आणि यातून जे निर्माण होतं ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज हा म्हणजे एक विचार हा प्रत्येक युवक युवतीमध्ये येऊ शकतो. त्यासाठी या सर्व गोष्टीची जोपासना करून, त्याचा अभ्यास करून, त्याचं पालन करून ह्या आपण पुढे गेलं पाहिजे. आपल्या श्वासाच्या शेवटापर्यंत या गोष्टीसाठी आपण प्रयत्न केले पाहिजे.
वाईट प्रवृत्तीचा विरोध करणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी वाईट दिसेल त्याला त्याच ठिकाणी विरोध करणं गरजेचं आहे. आजही आपल्या आजूबाजूला मग ती वैचारिक लढाई असेल किंवा शारीरिक काही चुकीचं होत असेल तर त्या ठिकाणी आवाज उठवला गेला पाहिजे. आणि हे आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रातून शिकू शकतो. छत्रपती संभाजी महाराजांनी चार ग्रंथ लिहिले, त्यांना सोळा भाषा येत होत्या, हे सर्व आपणास माहीत आहे. तितकी बुद्धिमत्ता जरी आपल्यात नसली पण त्यांचा इतिहास वाचून त्यांच्या चरित्रातील शून्य पॉईंट शून्य एक पर्सेंट इतकं कर्तृत्वही आपल्यात आलं तरी आपल्या जीवनाचं सार्थक आहे. तरी आपण या भारतभूमीसाठी काही का असेना आपल्या कामातून आपण करून दाखवू. ही गोष्ट जरी आपल्यात असली, याची जाणीव आपल्याला झाली आणि जे आपण करून दाखवलं तर यापेक्षा मोठी गोष्ट कोणती नाही. मग छत्रपती संभाजी महाराज कुठे आहेत तर ते तुमच्या मनात. ते जागृत कसे होतील? ते इतिहास वाचून. इतिहास वाचला जाईल, फक्त इतिहास वाचून चालणार नाही. तर याही पहिले मी तुम्हाला सांगितलं, या जगात मर्यादा खूप महत्त्वाची आहे आणि ही कुठून येते तर धर्मातून येते. आता या ठिकाणी काही येतील की हा धर्माचा पुरस्कृता आहे आणि संभाजी महाराजांना धर्म नावाच्या बेडीमध्ये बांधू इच्छितो आहे, तर मी तुम्हाला सांगतो, धर्माचं खरं स्वरूप जे आहे सत्य, आणि सत्याच्या रक्षणार्थासाठी या ठिकाणी या भारतभूमीसाठी अनेक वीरांनी त्यांचं बलिदान दिलं. मग छत्रपती संभाजी महाराज यांनी सत्यासाठी जर या भारतभूमीसाठी हे बलिदान दिलं असेल तर ते का धर्मवीर नाहीत? असल्या धर्मवीर असलेल्या आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आज चित्रपटाच्या दृष्टीने जर दाखवला जात असेल तर तो बघणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्यातून जागरूक होऊन फक्त चित्रपटापुरती मर्यादित न राहता आपली इतिहासाची पानं चाळणं गरजेचं आहे, आपल्या धर्मसंस्कृतीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना या भारतभूमीसाठी आपण काय करू शकतो याचा विचार करणं सुद्धा गरजेचं आहे. आजची लढाई वैचारिक आहे, वैचारिक दृष्टीनेच आपल्याला जायचं आहे. मी तुम्हाला सांगितलंय, कट्टरतेचा कोणता धर्म नसतो. जी कॉन्ट्रोवर्सी आता होत आहेत की जातीवरून लोक बोलत आहेत की तुमची जात फितूर होती, तर मी आज निक्षून सांगतो, कट्टरतेचा जसा कोणता धर्म नसतो तसाच फितुरीचाही कोणताही प्रकारचा धर्म नसतो. फितुरीची कोणत्याही प्रकारची जात नसते. फितुरी एक प्रकारची कीड आहे जी पहिलेपासून एका शापाप्रमाणे आपल्या इतिहासाला लागली आहे. म्हणून इतक्या वर्षाचा वर्षाची गुलामगिरी आपणास या ठिकाणी भोगाव्या लागली. पण आपल्या महान क्रांतिकारकांच्या, महापुरुषांच्या, संतांच्या, योद्ध्यांच्या योगदानामुळे आज सुखी जीवन आज आपण जगत आहोत. पण आपल्या अभिमानास्पद असलेल्या गोष्टींवर जर कॉन्ट्रोवर्सी होत असेल, चुकीच्या पद्धतीची कॉन्ट्रोवर्सी होत असेल, तर त्याला दुर्लक्षित करून आपलं योग्य ध्येय आपल्याला माहीत असणे खूप गरजेचं आहे. आणि ते ध्येय साध्य करताना आपणास छत्रपती संभाजी राजांचं जीवनपट हा खूप आधार ठरू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनपटाचा अभ्यास करून आपल्या कर्तृत्वाला साजेसं एक रूप देण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा. इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपतो. श्री स्वामी समर्थ.